नमस्कार मंडळी, झाली आहे सकाळ. आज आम्हाला खूप कामं आहेत. आज बाजार पण आहे. मागच्या आठवड्यात अ, नवऱ्यासोबत ब गेलेले मी. आज जायचं आहे सकाळच्या बाजारला, पण कंटाळा आला आहे, पण गेल्यावर छान वाटतं. हे दोघं बसले आहेत बाहेर. आज काही ऊन नाही आहे, पण गरम होतं आहे, म्हणून हा शर्ट काढूनच बसला आहे. मग गेलो, सकाळी सकाळी नाही गेलो, साडेनऊ वाजलेच तरी आवरता आवरता. मग आज मम्मीला घेऊन गेले. ती म्हटली मला पण यायचं, मग यायचं. म्हटलं चल. आणि नंतर नंतर गर्दी होते तिथं. सकाळी एवढी गर्दी नसते जर आपण आठ वाजता गेलो तर. मग गेलो, पिशव्या घेतल्या. मम्मी म्हटलं चल पुढं, येते मी. ती पण रेडी झाली आणि आम्ही आलो आहे बाजारात. हे बघा, बाजार भरला आहे चांगलाच, गर्दी पण होती. सगळं विकायला आले. हे बघा, छोटासा बाजार असतो पण सगळं विकायला येतं तिथं. कपडेसुद्धा येतात, भांडेसुद्धा येतात, सगळं. मग आम्ही बाजार केला. हे मसाले वगैरे सगळं येतं. आठवडी बाजार त्यालाच म्हणतात ना शेवटी. भोपळा घेतला मम्मीने, नको बोलत होते मी. भोपळा खायचा कंटाळा येतो, कारण माहिती आहे तो पौष्टिक असतो, पण मोठा भोपळा घेतला की तो एकतर अर्धच करणं होतं, पण तरी तिला घ्यायचा होता मग घेतला. तो काय कमी करायला तयार नाही. इथं बटाटे घेतले आणि मेन आमचा आवडीचा डांगर म्हणजेच लाल भोपळा. तो जास्त पिकलेला नाही घ्यायचा, असाच घ्यायचा, हिरवट आणि थोडा पिवळा, म्हणजे तो जास्त गोड नाही लागत. इथं आम्ही मस्त काटेरी वांगे घेतले. हे शहरात आमच्या इकडे भेटत नाही हा काटेरी वांगे. मग इथं आल्यावर भरपूर खातो आम्ही. तिकडं फक्त काळे वांगे भेटतात. आणि हे हे इथं गाडीवर, ह्या गाडीवर अशी गाडी आहे, तिथं काही घ्यायचं नसलं तरी आपण एक चक्कर मारतोच. मग कोथिंबीरच्या जुड्या घेतल्या ताईंकडे. भरपूर ऊन झालेलं होतं आता. आणि जाता जाता घेतले गरम गरम भजे आणि तिथं पॅटीस पण होते. त्याला आमच्या इकडं वडेच म्हणतात. पॅटीस असू भजे असू वडेच. मग आम्ही तिथंच थांबलो. ते बनवायला जरा वेळ लागणार होता, कारण की ताजे ताजे बनवून देतात ते. आणि तिथंच मागे बसून माणसं खात आहेत लगेच गरमागरम झालेले भजे. तिथं पण मज्जा येते मागं खायला. मग घरी आलो, सगळा बाजार ओतला आणि पहिले करावा लागतो हिशोब. हे बघा किती बाजार झाला.